नमस्कार मित्रांनो, Y B education या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शब्दचक्रीचा वापर करून वाक्य बनवणे आणि वाचन करणे ही भाषिक कृती करून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. कसे आहात बालमित्रांनो? छान आहात? आज आपण शब्द वापरून वाक्य तयार कसे करायचे आणि त्या वाक्यांचं वाचन याचा आपण एक मजेशीर भाषिक खेळ घेणार आहोत आणि याच्यासाठी एक छानसं शैक्षणिक साहित्य आपण वापरणार आहोत. तर हे आहे शब्दचक्री आणि याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शब्द दिलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे चक्र शब्द आपल्याला चक्रामध्ये बसवून त्याचं आपल्याला छोटंसं वाक्य बनवायचं आहे, ते वाचायचं आहे.
शब्दचक्र.
तर सर्वात आधी आपण काय करू, आता याच्यातले शब्द किंवा अक्षर घेऊन आणि त्याला अनुरूप असणारे शब्द घेऊन एक वाक्य बनवू. आता इथे मी पहिला शब्द घेतोय विराज. एका मुलाचं नाव आहे विराज आणि विराज काय करत आहे, गोष्ट वाचतो,
विराट.
वाचतो.
है ना. चला वाचूया आपण. विराज
विराट
विराट गोष्ट वाचतो.
गोष्ट वाचतो. आता विराजच्या जागी मी दुसरा शब्द घेतोय. विराजच्या जागी मी आता घेतलाय रिषभ.
ऋषभ ऋषभ
चला वाचा बरं काय झाला हो.
गोष्ट वाचतो.
ते वाचतो.
रिषभ गोष्ट वाचतो.
वाचतो.
आता मी रिषभच्या जागी घेतोय प्रणव.
प्रणव
चला वाचा बरं आता काय झाला.
प्रणव गोष्ट वाचतो.
गोष्ट
प्रणव गोष्ट वाचतो म्हणजे आपल्याला वेगवेगळे नाव देऊन वाक्य बनवता आलं. आता मी काय करतो, मी आता दुसऱ्या चक्रीमधले शब्द बदलवतो. जसं आता मधुरा, मधुराच्या जागी मी आता काय करतो, मी मधुराच्या जागी इथे मी एक वेगळा शब्द देतोय.
मधुरा मी
आता मधुरा पुस्तके आणि इथे मी दुसरा शब्द देतोय. चला आपण आता तिन्ही याच्यातले शब्द बदलवले. मधुरा पुस्तके आणते.
मधुरा पुस्तके आणते.
कोणता वाक्य झालाय आपला?
मधुरा पुस्तके आणते.
मधुरे
चला आता मी याच्यामधला पुन्हा बदलवतोय. मी
मी
मी पुस्तक आणते.
मी
बघा आता मी दरवाजा, आणि दरवाजा काय करतो आपण,
मी
खोलतो.
उघडतो, है ना. तर उघडतो शब्द आहे का याच्यामध्ये दिलेला? नाही दिलेला आहे. मग मी आपण चित्र शब्द, मी चित्र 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 काढतो काढतो बघू काढतो कुठं आहे.
चित्र काढतो.
का का
काढते ते काढते.
हा, इथे आहे है ना? हा, मी चित्र
काढतो. काढतो.
काढतो.
मी चित्र काढतो.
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 झालेलं आहे.
काढतो.
मी चित्र काढतो. आता मीच्या जागी आम्ही करतोय. मी आम्ही
आम्ही चित्र काढतो.
आम्ही चित्र काढतो.
कोणतं वाक्य झालं?
आम्ही चित्र काढतो.
चित्र काढतो.
आता आम्हीच्या जागी तुम्ही देतोय, तर तुम्ही तुम्हीच्या जागी तू
तुम्ही
तू चित्र
तू चित्र
चित्र
काढतो.
काढतो.
काढते घेऊ आपण इथे. हा बघा, तूच्या जागी हा आपण तू चित्र काढते, है ना?
तू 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 चित्र काढतो. काढते.
आता इथे आपण दुसरा शब्द घेऊ आपण, ताई चित्र काढते,
चित्र काढते. ताई चित्र काढते.
आहे ना? जमलं का नाही छान? आता तुम्ही एखादं वाक्य बनवा बरं याच्यामधलं. कोण बनवते? हा,
अवनी अवनीच्या बाजू.
अजू उठ.
थांब ना, मी करतो. थांब ना, थांबा ना, बस ना, बसा ना. मी
बरं, दुसरं घेऊ ना आपण.
लाव.
लावतो, दिसते काय?
नाही.
लावतो नाही. बरं, तू तू आणि इथे घेऊ आपण आरसा.
पूजा आरसा
ठीक आहे. तर बघते बघते बघू,
पाहितो.
पाहतो.
पाहतो किंवा बघते, दिसते का? पाहतो किंवा बघते.
करतो.
खेळते खेळ हो पाहते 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 पाहते
आला. हे वर गेलं सर, कुठे गेलं?
एक मिनिट. हा,
पाहत पाहत.
हे पाहते, हे
आई
पाहे.
बघा आलं.
ताई.
आता बघ बरं, तू आरसा
तू आरसा पाहते.
हो.
पाहते, आहे ना? हा.
तू आरसा पाहते.
आता इथे आपण दुसरा शब्द घेऊ, आई घेऊ.
आई आई
आई आई आईच्या समोर आपण घेऊ.
आई काय
थांबा थांबा एक मिनिट. हा,
आई काम करते.
आरसा
काम करते शब्द दिसते का रे आपल्याला?
हे ते हे हो सर.
काम आणि करते पहा आता याच्यामध्ये
करते. कर करते.
करते.
आहे का?
करते.
करते.
सर कर सर, इकडे गेला असेल थोडं.
हा,
करते. घ्यायचं करते.
करते. आईला आपण शब्द देऊ, आई काम
करते.
करते.
कर.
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 आई काम कर, है ना?
आई काम करते.
आता आईच्या जागी आपण दादाला सांगू,
हो. दादा काम कर.
दादा काम कर, है ना?
हो.
हा, आता आपण इथे अं, दुसरं घेऊ आपण, काकाला देऊ आपण.
मामा टाकू मामा.
काका, काकांना आपण काम सांगू एखादं किंवा काकाचं वाक्य घेऊ. काका घड्याळ
घड्याळ काय काढते?
बघ बघ बघ.
पाहिते. पाहिते.
बघ. काका घड्याळ बघ.
काका घड्याळ बघ.
तर अशा पद्धतीनं आपल्याला या अक्षर आणि शब्दचक्रीवरून विविध प्रकारचे वाक्य बनवता येते. बनवता येईल तुम्हाला आता? आवडले तुम्हाला? छान वाटला आपला भाषिक खेळ? चला, धन्यवाद.
धन्यवाद.
तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि यासारख्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.